आहे तुमचं Swad Gharcha मध्ये. आज आपण मस्त पावसाळ्यात बनणारी कुरकुरीत कोथिंबीर वडी बनवणार आहोत. ती खायला पण खूप छान लागते आणि बिना बेसनाची आणि कमी तेलामध्ये बनवणार आहोत. चला आपण बनवू. आता आपण कोथिंबीर वडी घेण्यासाठी आपण पहिले डाळ भिजू घालणार आहे. मी तीन चमचा हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि मी दोन चम्मच मठ डाळ घेतलेली आहे आणि मी दोन चम्मच मुंगाची डाळ घेतलेली आहे. आता ही आपण स्वच्छ पाण्याने दोन वेळा धुवून घेऊ आणि मग स्वच्छ पाण्याने दोनदा धुवून घेऊ आपण. अशी स्वच्छ दोन पाण्याने आपण ही धुवून घेऊ आणि याच्यामध्ये आपण पाणी टाकू. पाणी थोडं जास्तच टाकू आणि हे आपण जवळपास पाच तास आपण ही भिजवून ठेवू डाळ. आपण डाळ भिजवलेली होती, आपले पाच तास झालेले आहेत. डाळ बघा किती व्यवस्थित भिजलेली आहे. आता ही आपण मिक्सरमध्ये मिक्स मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आपण चार पाच मिरच्या घेतलेल्या आहे मीडियम, ते अद्रक घेतलेली आहे आपण आणि लसूण घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण थोडीशी जिरं आणि थोडासा ओवा दळायला टाकू, म्हणजे त्याच्याने फ्लेवर खूप छान येतो. आणि थोडीशी आपण तीळ टाकू, तिळेने फ्लेवर खूप छान येतो. तर आता चला आपण याची पेस्ट बनवून घेऊया. हे पहा आपलं दळून झालेलं आहे, जास्त बा जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही. हे बघा आपली डाळ पण झालेली आहे दळून, जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही. आपण एक कोथिंबीरची जुडी घेतलेली आहे, ती व्यवस्थित आपण कापून आणि व्यवस्थित धुवून आपण ती जाडसर कापून घेतलेली आहे. तर चला मग आपण एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपली स्वच्छ धुतलेली कापून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ आपण त्याच्यामध्ये. आता आपण ते तीन डाळी घेतलेल्या होत्या ना, मुंगाची, हर तुरीची आणि मठाची, त्याची पेस्ट आपण कोथिंबीरमध्ये टाकू. त्याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेऊ आपण. अर्धा चम्मच त्याच्यामध्ये जिरं टाकू आपण.
अर्धापेक्षा कमी आपण ओवा घेऊ. ओवा हा मस्त हातावर चोळून टाकावा का त्याच्याने फ्लेवर उतरतो त्याच्यामध्ये. आपण एक फुल चमचा त्याच्यामध्ये तीळ टाकू. चवी चवीनुसार त्याच्यामध्ये आपण मीठ टाकू आणि थोडंसं आपण हिंग घेतला. हिंगाने पण टेस्ट खूप छान येते. एक चम्मच आपण धने घेतलेले आहे. धने आपण जाडसर कुटून घेतलेले आहे आणि एक चम्मच आपण कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्याच्याने आपले वडे खूप क्रिस्पी होतात. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जसं ढोकळ्याचं बॅटर बनवतो तसं आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, असं करायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आता आपण स्टीम करायला हे कुकरचं भांडं घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकू. व्यवस्थित चारी बाजूने मस्त असं व्यवस्थित मिक्स करून घेऊ, म्हणजे आपलं जे बॅटर आहे ते चिटकणार नाही. आता हे पूर्ण तेल लावून झालेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये आपले हे बॅटर टाकून घेऊ. व्यवस्थित टॅप करून घेऊ आपण हे. आता आपण स्टीमर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण दोन ग्लास पाणी टाकून त्याच्यावर स्टँड ठेवलेला आहे. आता आपलं पाणीही तपलं आहे, त्याच्यावर आपण आपलं हे कुकरचं भांडं ठेवू आणि त्याच्यावर आपण झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटं व्यवस्थित शिजू देऊ आणि मग तयार आहेत आपल्या आळू कोथिंबीरच्या वड्या. बघा आता झालेले आहेत आपले वीस मिनिटं आणि व्यवस्थित शिजलेले पण आहे. बघा पूर्ण प्लेन पण येते. तर चला आता आपण हे थंड करू आणि याच्या वड्या काढून घेऊ. तयार आहेत आपल्या आळूच्या वड्या, बघू शकता मस्त झालेल्या आहेत. आता हे आपण shallow fry करून घेऊ. करून घेऊ. या अशा आपण वड्या ठेवून घेऊ त्याच्यावर.
याला आपण थोडंसं तेल लावून घेऊ. याला आपण थोडंसं तेल लावून घेऊ आणि दोन मिनिटं आपण वाफवू देऊ. एका साईडला एका साईडने आपण शिजू देऊ. आता बघा हे झालेले आहेत एका साईडने. आता आपण हे पलटून घेऊ. अशा आपण सर्व पलटून घेऊ व्यवस्थित. आता हे आपण दोन मिनिटं एका साईडने होऊ देऊ, नंतर मग पलटवू. आता दोन मिनिटं झालेले आहेत आपले. हे बघा, हे दोन्ही बाजूनी व्यवस्थित शिजलेले आहेत. आता आपण हे जसे केलेले आहेत तसे बाकीचेही करून घेऊ. काही आपण shallow fry केलेले आहे, आहेत आणि काही तळून घेऊ आपण. म्हणजे आपण दोन्ही प्रकारच्या करून दाखवू तुम्हाला व्यवस्थित. चला आता हे आपण आपले व्यवस्थित हे झालेले आहे, हे काढून घेऊ एका प्लेटमध्ये. तयार आहे आपले कोथिंबीरच्या वड्या. तयार आहे आपल्या कोथिंबीरच्या वड्या. ह्या आहे आपल्या तळलेल्या आणि या आहेत आपल्या shallow fry वड्या. ब-, बघू शकता किती छान दिसत आहे आणि खूप लवकर होतात ह्या आळूच्या वड्या. आणि त्याच्याबरोबर तुम्ही शेजवान चटणी किंवा मग पुदिना चटणी किंवा टोमॅटो केचपही खाऊ शकता, पण शेजवान चटणी खूप छान लागते. तर बघू शकता आपल्या आळूच्या वड्या आणि ह्या shallow fry वड्या बघा. तुम्हालाही माझ्या कोथिंबीरचा व्हिडिओ आवडला असेल आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.